फुलं फुलं फुलं.
Good morning.
फुलं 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 तोडून आणली.
आणि फुलं तोडून आणली आहेत. काकू पण फुलं तोडते. जाम थंडी आहे इकडे, खूप थंडी आहे. आता वाजले सकाळचे 8:30, 8:30 वाजलेत आणि एवढी थंडी आहे. मी तर सकाळी 5चा अलाराम लावला होता, 5 वाजता उठले. एवढा काळोख, म्हटलं एवढं सकाळी उठून करू काय, नको बाबा, ते झोपलेले बरे. परत झोपले आणि नंतर किती वाजता उठली मी, मध्ये उठली होती 7 वाजता उठले, आंघोळ वगैरे केले आणि परत झोपली. आता ही लोक सगळे उठले आणि मी पण बाहेर आली. बघते आता काय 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 लोक आंघोळीला गेलेत, काय काय लोक बाहेरच फिरतात आहेत. काकू तिकडे फुलं काढते. कसलं झाड आहे, कसलं फुलांचं झाड आहे हे? कसलं? काकड्या, काकड्यांची फुलं असं काहीतरी बोलतात तुला. आता फुलं दाखवतो तुम्हाला. याचे ती लोक बोलतात गजरा वगैरे करतात.
सफेद तू गजरा बघितला नाही काय? सफेद का असं बी ना गजरे.
एवढी झाड आहेत तिथून इथपर्यंत. हे बघा, सगळी झाडं झाड आहेत. काकू, तू बघ किती काढली.
मी बघ केवढी काढली. आता मी गजरा बनवणार.
बापरे. काकू गजरा बनवणार आणि काकू आता जाताना घालणार गजरा.
माझ्या नातीला देणार ना गजरा बनवून मी. माझ्या नातीला लय आवडतं गजरे.
फुल बघा कसं खुलून फुललं एकदम मस्तपैकी.
खुलून आपल्या मुंबईमध्ये पण असं भेटत नाही बघायला फुलांच्या बागा.
मस्त आहेत. काय काय फुलं तर खालीच पडलेत. जाऊया तात्यांकडे. तात्या काय काठी घेऊन चालले, त्यांचं आपलंच चाललंय वेगळंच. जाऊया ते तिकडे ना, तात्या उभे आहेत, बघूया काय करतायत. पत हे बघा तात्याने काय काय केले. हे काय तात्या, हे काय कसलं हे?
अरे आवळा आहे तो.
आवळा.
गोड आवळा, स्टार आवळा, आंबट
हे बघा, काठी घेऊन आपलं आवळा काढत बसलेत. मी तर फळं खात नाही म्हणून मला माहितीच नाही काय आवळा वगैरे. हे बघा, इकडे तर किती सारे पडलेत. खूप लागलेत झाडाला, खूप.
जमा जमा करतात.
इकडे आम्ही काल क्रिकेट खेळत होतो. आणि हा तो बंगला. आता मी तुम्हाला बॅक साईड दाखवते. इकडे हे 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 ह्या फुलांचं पण I think so गजरा करतात. मी माझ्या गावी पाहिलं होतं. ही कसली फुलं आहेत रे अमित? अमितला पण नाही माहिती असेल कसली फुलं आहेत. ह्या फुलांचा पण गजरा होतो, एवढं तरी मला माहिती आहे. खूप झाडं तिथे. त्यातलं हे आपलं ऑरेंज जास्वंद. अजून जास्वंदाचे झाडं मी वेगवेगळ्या जास्वंदाची झाडं आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे ऑरेंज झालं.
तोडले फुले लोकांनी.
खूप झाडं हे केली आहेत त्यांनी. ही आपली बॅक साईड आहे. हे आपलं स्विमिंग पूल. दादा तिकडे साफ करतोय. तात्या आपल्या दाजी आहेत.
आवडा बिवडा सर्व दाखवता इकडची पूर्ण बॅक साईड. स्विमिंग पूल तर ठेव भरायला आता. स्विमिंग पूल भरायला चालू कर.
हे स्विमिंग पूल. लाल जास्वंद मस्त आहे, एकदम मोठंच्या मोठं आहे बघा ना. हे बघा, मस्त वाटतंय. हे आहे गुलाबी जास्वंद, किती भारी आहे बघा. अजून कळ्या पण आहेत. किती मस्त वाटतंय. एक नंबर. मला तर जास्वंद खूप आवडतं. हे पिवळं जास्वंद, पण ते अजून ते खुललं नाही आहे. खुललेलं ते काल काढलं होतं, मी काल पाहिलं होतं. ते आता असं खुललंच नाही. अजून एक आहे इकडेच. कुठे गेलं ते मी पाहिलेलं?
काय?
जास्वंद रे, काय मस्त खुललं होतं ते. काढलं वाटतं कोणीतरी. नाही, काल मम्मीने दोन काढले, दोन का तीन काढले होतं. बाप रे, बॅक साईड तर खूपच मोठं आहे. केवढं लांब लांबपर्यंत बाग आहे. जवळजवळ तो कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत आणि इथून ते डायरेक्ट तिथपर्यंत, जिथे आपण मगाशी काकू उभी राहून फुलं काढत होती ना, तेवढा बाग. बॅक साईड खूपच मोठी आणि खूप भारी आहे. जर साफसफाई केली ना तर खूप पाळा पाचोळा आहे. पाचोळा, सॉरी चुकून बोलली, पाळा पाचोळा आहे खूप. म्हणजे साफसफाई केली तर भारी वाटेल पाठीमागे.
आणि त्या आंब्याची झाडं पण आहेत खूप मोठी मोठी. ही इथे आंब्याच्या सीझनला तर भारीच. हे ही पण फुलं आहेत काय? ही कसली फुलं आहेत मला नाव नाव नाही माहिती याचं, पण भारी वाटतं ते दिसायला. अशी मध्ये पिंकमध्ये पण आहेत. हे बघा, दिसली इथे, इथे आतमध्ये आहेत ती जरा. हे बघा, आतमधल्या आहेत, ही बाहेर आहेत पिंक. आता आपण जाऊया तिकडे, त्या साईडला पण आहेत. ते तिकडे स्विमिंग पूल, इकडे विहीर आहे. विहीर पण तुम्हाला नंतर दाखवते मी. बघा, आम्ही फिरत होतो, आम्हाला एक गोष्ट दिसली इकडे. मी तुम्हाला असं करून दाखवते.
कमेंटमध्ये सांगा कोणती आहे.
आणि ही कमेंटमध्ये सांगा की ही वारूळ कोणती आहे.
जाना जवळ.
मला जवळ जायला माझे फाटते. सांगा कमेंटमध्ये ही वारूळ कसली आहे. एवढी आहे विहिरीच्या पाठी. तर इथून आपण असं फिरूया. इथे पण येल्लोवाली फुलं आहेत. तिकडे जास्वंदांचं पण आहे झाड.
ही बॅक साईड बघा बंगल्याची, ही बॅक साईड आहे. स्विमिंग पूल बॅक साईडला आहे आणि बॅक साईडला दोन ना विहिरी पण आहेत बघा. तुम्हाला विहीर दाखवतो मी, केवढी डीप आहे बघा विहीर. भरपूर डीप आहे, खाली पाणी आहे. आणि अजून एक आहे इथे, इथे स्विमिंग पूल आणि अजून एक विहीर आहे इथे. ह्याच्यात बघा वरपर्यंत पाणी आहे. ह्याला फाउंटन वगैरे पण दिलं वरती इथे बघा, असं लाईटी वगैरे तर रात्रीच्या मस्त. बबडे तिथे वरती आता बबडी होती गेली. मी आता फ्रंट साईडने दाखवतो तुम्हाला. ही लेफ्ट साईड आहे बंगल्याची अशी. इथे लोक अजून तोडत बसल्यात ते फळं.
थैलीभर जमा केलीत, अजून खाली एवढी पडली आहेत. हे बघा, आम्ही लोक ना नवसारीला अयोध्या नगर करून एक एरिया आहे तिथे आलो. इथे सर्व बंगलेच आहेत बघा दोन्ही साईडला इथे रोडच्या. पण आम्ही जिथे राहिलो ना, हे सर्व बंगल्यांपेक्षा ही प्रॉपर्टी ना जी सर्वात मोठी आहे. इथून गेट आहे, ही बाउंड्री तो तिकडे त्या कॉर्नरपर्यंत बाउंड्री. आणि आता आम्ही तुम्हाला बंगला दाखवतो आता इथूनच सर्व तुम्हाला आता त्या बंगल्याची टूर करवतो, बाहेरची आजची. चला, हा गेट आहे इथे मेन गेट. या मेन गेट पासून चाललो आतमध्ये आपण. आणि इकडे समोर बघा बंगला निमाकुंज. असा काय व्ह्यू आहे बंगल्याचा. 6 BHK हा बंगला आहे. आणि जसे चारी साईडला पूर्ण प्रॉपर्टी आहे, गार्डन, झाडं बिडं भरपूर लावली आहेत, फळं बिळं, फुलांची, फळांची, नारळाची. आता मी तुम्हाला आतमधून दाखवतो, चला चल पुढे पुढे कुठं साईडला. हे बघा, हा हॉल आहे. इथे एंटर केल्या केल्या असा हॉलचा हा व्ह्यू आहे. इथे टेबल आहे. इथे दोन मोठे मोठे सोफे आहेत असे. समोर फिश टँक आहे. इथे सोफा आहे मोठा लमसम. आणि हॉलमध्ये जिथे देवाचा रूम आहे. आणि आता मी तुला मला बाकीचं दाखवतो, किचन वगैरे. इकडे किचन आहे. ते किचनमध्ये आता रोज सकाळी नाश्त्याची तयारी करतात काकू. काकू इथे आता नाश्ता गरम करते. काय गरम करते काकू नाश्त्याला? ते लोक चिकन बिर्याणी गरम करतात, ते व्हेज बिर्याणी. आणि हा इकडे जेवणाचा रूम आहे, डायनिंग टेबल वगैरे. ते डायनिंग टेबल वगैरे जेवणासाठी डायरेक्ट किचनमधून जेवण घ्यायचं इथून ते बसायचं. आणि इथे फ्रीज वगैरे. आणि इथून पण रस्ता जातो बघा बाहेर स्विमिंग पूलसाठी. बघा, इथे समोर स्विमिंग पूल आहे, इथे बाहेर रस्ता जातो डायरेक्ट. इथे स्टोअर रूम आहे एक.
हे बघा, इथे एक बेडरूम आहे. किचनच्या बाजूला बेडरूम आहे. काय कोणतरी झोपलं वाटतं बेडरूममध्ये. दिव्या झोपली आहे बघा बेडरूममध्ये एकटी. कपाट वगैरे असं इथे.
इकडे त्यांचं
इथे एक ऑफिस आहे यांचं खाली.
Office room.
हा ऑफिस रूम आहे बंगल्यामध्ये. इथे पण एक बेड दिला आराम करायला. त्यानंतर हे बघा, इथे वॉशरूम आहे. कोणतरी गेलंय वाटतं वॉशरूमला. इथे पण एक आहे स्टोर रूम. आता आपण जाऊया वरती, चला. आता आम्ही आलो इथे फर्स्ट फ्लोअरला. बबडी इथे दात घासतंय बघा टेबलवरती बसून. इथे बेडरूम आहे तीन. हे बघ, हे सकाळ सकाळ मोबाईलमध्ये टाइमपास करत बसली. हा एक बेडरूम आहे. हे रोज झोपलेत अजून पोरं.
माझ्या बॉडीला नको
इकडून बाल्कनी आहे. या बाल्कनीमधून व्ह्यू बघा वरतून. हा असा व्ह्यू आहे बाल्कनीमधून. चला, आता दुसरा रूम दाखवतो. हा एक बेडरूम आहे मोठा. हा जास्त मोठा, सर्वात मोठा बेडरूम हा आहे. इथे पण झोपलेत. प्रत्येक बेडरूममध्ये एक एक वॉशरूम आहेत आणि बाल्कनी आहे. तर या बाल्कनीमधून व्ह्यू आहे जो हा बॅक साईडचा स्विमिंग पूलचा आहे बघा. ही बॅक साईड आहे एवढी मोठी, खाली स्विमिंग पूल. चला, आता तुम्हाला अजून दुसरा बेडरूम दाखवतो. हे इकडे तिसरा बेडरूम आहे हा. ते आराध्या वगैरे झोपलेत अजून. या बेडरूम त्याला पण बाल्कनी आहे मोठी आणि इथे एक छोटंसं टेरेस. या बेडरूममधून बघा, ही लेफ्ट साईडची पूर्ण व्ह्यू आहे. आंब्याचं झाड केवढं मोठं.
या बेडरूममधून बाहेर आलो की इथून अशी ग्रिल आहे बघा खाली, तिथून सर्व खालचं दिसतं. ओ ठीक से काम करो सब, इधर से नजर देख रहा हूँ मैं. कर रहा अब भी ठीक करता हूँ. कालिया पडशील हळू. आता मी चाललो टॅरेसवरती. चला टॅरेसवरती. बापडे ये टॅरेसवर. का नाही? हा टॅरेस रूम आहे. टॅरेस बघ एवढं मोठं लमसम. इथून अशी पूर्ण या कॉर्नरपासून ते या कॉर्नरपर्यंत असं इथून अजून एक ह्या साईडला जॉईंट झाली ही गॅलरी. तिथून टॅरेस परत बघा नवसारीचा व्ह्यू बघा पूर्ण. हे बॅक साईड. सकाळ सकाळी डायनिंग रूममध्ये चहा नाश्ता चालू आहे.
अरे माझा नाश्ता संपला.
चहा बिस्किट चालू आहे.
मी तर पावभाजी खाल्ली.
बाबडे काय खाते?
घाण केली आता कोणी घाण केली ते पण चिपकतंय.
करतात बाई लोक. इकडे पाऊस पट्टे भरलेला आहे आणि आत्ताच मगाशी फोन आला होता की
लाल लाल पिवळे पिवळे घे, हिरवे.
इथे आपल्या मुंबईमध्ये ना पाऊस पडला करून. मला असं वाटतं इकडे पण पाऊस पडण्याची शक्यता, काळोख खूप झालंय. हे लोक काय करतात? अरे दादा.
बघा आता सकाळचे वाजलेत 11 आणि आता हे लोक क्रिकेट खेळतात तिकडे. आणि हे लोक इकडे क्रिएटिव्हिटी करतात. ते ग्लास ठेवला खाली, त्या ग्लासचा अँगल सेट करून लोक ग्लासमध्ये घुसताना असा व्हिडिओ एडिट करतात. बाकीचे लोक घरात आहेत. आणि इकडे फोटोशूट चालू आहे त्या साईडला.
बघा इकडे नाचते ही पार्टी.
आम्ही रील्स बनवतोय आणि ते पाऊस पडतोय.
आणि इथे पाऊस सुद्धा पडतोय बघा, इथे ना पाऊस पडतोय, पाऊस होतो पाऊस. बघा आता पाणी पडेल हातावरती. हा बघा मोबाईलवरती पाणी पडलं, हातावरती पडलं.
इथे खूप सारे भारी भारी फुलं आहेत.
त्या फुलांमध्ये हे पण एक काळं फुल आहे.
या फुलांचा गजरा तयार होतो.
इकडे बघा आता लोक हे करतात, झाडातले पानं तोडतात ते लोक. इकडे पानं बोलतो सॉरी, ते स्टार फळ आहे ना ते तोडतात ते लोक. इकडे पार्टी चालू आहे, लोक इथून हे करतात ते बघा फुलं तोडतात आहेत. बाकीचे इकडे क्रिकेट खेळतात आहेत.
हाय, आम्ही आज दोघांनी मॅचिंग मॅचिंग घातलेले.
वैशुताई, I love you.
I love you too.
बाबडे तू कर.
Amit, I love you.
I love you too.
मला वाटलेलं माझा पचका करणार तो.
डोक्यात लाव
हा.
बाबडे, फुल दाखव तुझा. बाकीचे लोक इकडे मस्ती चालू आहे पार्टी. बाय सोनूताई बॅटिंग करते इकडे आता आणि दाजी बॉलिंग करतात आहेत. दाजी बॉलिंग करताना बॉल हरलेला आहे वाटतं, नाही बॉल भेटला आता. आता दिव्या बॅटिंग करते, बघू दिव्या सिक्स मारते की फोर, का आउट होते. आउट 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 चल. लोक इथे खातात परत लगेच.
तेव्हा इथे दोन
पडलं का ते चांगलं का तुटलं का बघ.
ते केवढे सारे काढले का?
लोक हे घरी नेणार आहे विकायला सर्व आता.
मामा आतमध्ये बघा मस्त
एवढं जमा केलंय,
200 रुपये किलो, 200 रुपये किलो. दाखव तर काय आहे ते. अरे व्हिडिओ मध्ये दिसते.
हे विकायला नेणार सर्व,
साईड लॉगिंग चालू आहे.
हे सर्व विकायला नेणार आहे घरी. मैत्रिणींना नेऊन विकणार 10-10 20-20 रुपयाला.
हा बघा,
दाखवा, मी करतो ब्लॉग.
एवढं स्वस्त नाही.
बंद करते आणि चालू कर परत नवीन.
हे ब्लॉगर अमित काय तुम्ही पुढे तुम्ही असं हे द्या, तुमचा एक्सपिरियन्स सांगा.
नाही ना, तू माझा नको काढू, तू तुझा रेकॉर्ड करता, तुला काय करायचं ते.
हे GPL चालू आहे, GPL, Gujarat Public Premier League.
आउट.
Fielding fail.
चांगला कॅच सोडलेला आहे.
ही दोनदा सोडला तसा शॉट. अमित मामाचा ब्लॉग आहे.
माहिती आहे, कोण नाही समजत. ए, हात हातात हातात हातात.
आप बताओ, आपको कैसा लग रहा है एक्सपीरियंस गुजरात?
बहुत ठीक ठाक.
चलो क्रिकेट खेलते अभी.
आई शपथ, लाईफ.
आपका experience?
Accident caught camera, caught on camera.
आम्ही लोक आता सर्व चाललो बाहेर मार्केटला. बघा फिरतोय सर्व. पाठी येतात चालत, अर्धे लोक पुढे गेलेत, आम्ही लोक दोघं चाललोय आता चालत. आता मार्केट बघू पुढे काय काय भेटतंय ते गुजरातमध्ये. गुजरात नाही काय, नवसारी. हा काय बोलता? लग्नाचा बस्ता. आता रात्रीच कमी बसता, तर आता कुठे लग्नाचा बस्ता?
हम्माली हम्मा.
मी चाललो आता मार्केटला. रिक्षामधून बसलो बघा कसं, 5 जण बसलो आम्ही लोक रिक्षामध्ये. पाठी 3 जण, ते 3 जण बसलेत पाठी आणि आम्ही, मी आणि मंगेश पुढे बसलोय. मजा येते असं फिरायला, गावीच फिरायला भेटतं असं. मामा चिवडावाला करून फेमस आहे नवसारीला, त्याच्याकडे आलोय. हे बघा इकडे लोकांनी किती काय काय घेतलं बघा, थैली भरून. मग थैली भरून शॉपिंग घेतली. आणि अजून ते मम्मी लोक इथे घेतात हे लोक. इथे बघ, इथे येते, इथे घेते पाठी सर्व फ्रेश माल बनतो इथे. आता टेस्ट पण देतात ते पाहिजे, टेस्टला पण देतात ते.
खाल्ला आम्ही.
ते आम्ही घेतलंय. आम्ही लोक आता घेतोय, सर्व शॉपिंग चालू आहे इथे. तुला काय टेस्ट करायचं आहे?
हे घेते मी.
तुम्ही काय काय घेतलंय?
मी हे एक सरबत घेतलं आणि हे बघा, हे माझंच येते बापरे.
इथं पण हे मस्त आहे, हे एक समोसा आणि तो मिनी समोसा. या दोन गोष्टी लय भारी लागतात नाश्त्याला. 50-50 रुपये प्लेट आहे, पण मस्त आहे ते.
हे बघू आम्हाला. थोडं आम्हाला.
लोक, संध्याकाळ झाली आहे. आता आम्ही निघू इथून थोड्या वेळात आणि रात्री आता आपण मुंबईला किंवा सकाळी पोहोचू.
सकाळी?
हो, सकाळी पोहोचणार आपण आता.
येडा एवढा रात्री.
इथे हे लोक आता बघा रील शूट करतात हे. पहिला घरातली सर्वात मोठी मुलगी, तिचा राज्य. त्यानंतर तिच्यानंतर दुसरी मुलगी आली. आता तिचं राज्य संपलं, ती दुसरी आली आता. हां, आता तिचं राज्य. तिच्यानंतर ही आली, तिचं राज्य. त्यानंतर ही आली आता. चला, तुझं राज्य खतम, तू जा आता घरी तुझ्या. आता मुली झाल्या संपल्या, आता येणार या घराची सून. चला, मुलींचं राज्य संपलं, आता सुनेचं राज्य. ही सून आली आता. आता ही मोठी सून नंतर आता दुसरी आली, 3 नंबर, नाही 2 नंबर, सॉरी. चला, तुमचं पण राज्य संपलं, आता आमचं राज्य.
सोनल, काहीतरी करून ये तिला.
आता तिसरी येणार, हिचं राज्य संपणार. आता ही तिसरी नवीन येणार, सर्वांना भारी पडणारी. ही बादशाह शेवटची, हिच्यानंतर कोण नाही आता.
वहाँ पे स्टेशन पे दूसरा रिक्शा दे दिया. नहीं नहीं, हम लोग किसी को नहीं.
तर बघा, आम्ही एका रिक्षामध्ये किती 7-8 लोक बसलो एका रिक्षामध्ये.
स्विच दबा गया था ना, वो एलपीजी और उसमें प्रॉब्लम हो गया.
पुढे बघा. दोन पुढे त्याच्या साईडला.
बंद है क्या?
ते एका साईडला पुढे.
यहाँ से शॉर्टकट लगा.
त्या मांडणीवरती मांडणी, ते मध्ये, इथे पण मांडणीवरती.
एक, दोन, तीन.
एक, दोन, पाठी मी तीन, म्हणजे किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 लोक एका रिक्षात आम्ही लोक. अगं ए, सर्व प्लॅटफॉर्मवरती बसलो आम्ही लोक इथे बघा. आता मुंबईला जाण्यासाठी ट्रेन लेट झाली आहे म्हणून थांबलो आम्ही लोक. हे आमच्या अर्धे पागल. इकडे लेक्चर चालू आहे. थांबण्याचं काय इथे हे नाही आम्हाला रस, आम्ही लांब गेलेलं बरं आहे. इकडे आमचे हे
मी पण करते.
चाललो, ट्रेनमध्ये बसलोय, मुंबईसाठी निघालोय. झाडं हवा येते ना, मस्त खिडकी भेटली तुला आज, मजा आहे. बाकी पब्लिक दाखवतो तुम्हाला. सोनूताई, तिचा नवरा त्या साईडला, तीन जण या साईडला, सर्व ठेवलंय तिकडे. तू जा, आलीच परत. बाकी तिकडे पुढे पुढे अर्धे.
मम्मी, ए मम्मी.
Bye मामी.
आता विरार आलेला, विरारला ते लोक उतरतात आहेत.
फिर मिलेंगे. ए विहान, ऐक ना.
थकला तो, बाय बाय बोलून जाऊ दे त्याला.
ए विहान.
मारतो तू मारतो.
ए ए, इकडे हे बघ, चालला तू.
Bye bye.
बस कर बोलतोय.
बाय.
शहाणा आहे बघ, शहाणा किती. विरार आलेला आहे आता. उतरा, बाय बाय. फायनली आम्ही लोक अंधेरीला पोहोचलोय आता. हे बघ अंधेरी स्टेशन. आता अर्धे आम्ही इथे जाणार, अर्धे ते ये पुढे ते लोक इकडून जाणार आहेत. चल पुढे, चल ये पुढे. वैशिता इकडून चालली आहे आता. वैशिता वगैरे इकडे चालले. सोनूताई गेली बांद्रा. गोरेगाववाले उतरले बोरवली. चाललो आता घरी सर्व.